आणि शुभ सकाळ. काय चाललंय आपल्या भाऊ बहिणींचं? बघा सकाळचं छान असं वातावरण आणि आली आहे मी कामावर आणि आज पावसाने सुट्टी घेतलेली आहे. आज काय पाऊस वगैरे नाही आहे. आज जरा बरं वाटतंय, नाहीतर रोज पाऊस असतोय, मग भिजायला होतं, मग छत्री आणावी लागते. तशी आणली मी छत्री, पण पाऊस नाही आज, जरा बरं शांत आहे थोडंसं, पण त्याचं काही सांगता येत नाही, ये आला तर येईन पण दिवसभरात असं आहे. तर चला चालले. कसं आहे गार्डन बघा मस्त. तर चला जाते आता कामावरती. तर कसे वाटते व्हिडिओ सांगा नक्की, आणि हे गार्डन वगैरे तुम्हाला आवडतं का, हे परिसर आवडतं का तुम्हाला नक्की सांगा. चला बाय. एंट्री वगैरे करते आता कामावरती, इथं जाते आता कामावर. आणि बाहेरचं वातावरण खिडकीतून नाही दिसत इथून, तर जाते आता, घेते काम करून आणि बोलू आपण नंतर, बरंच काही बोलायचं आहे तुमच्याशी मला. आणि काल एकच व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर काही संध्याकाळी नाही टाकला, नाही वेळ भेटला मला. तर तर चला नंतर बोलते आता. सकाळचा व्हिडिओ अर्धा राहिला, आपण पूर्ण करू. आता सकाळी मला काही वेळ भेटला नाही, त्याच्यामुळं त्या व्हिडिओ का सोडला नाही. तर म्हटलं चला पूर्ण करते व्हिडिओ. खाली गेली ते भाजी आणायला, तर बसले इथंच आणि जाते आता वरती कामावर. आणि दुपारचं जेवण वगैरे झालं का तुमचं? माझं पण जेवण वगैरे झालं आहे. तर आज पाऊस नाही आला सकाळपासून, सकाळपासून आलाच नाही पाऊस, आज ऊन पडलेलं आहे बाहेर. तर म्हटलं चला, आणि मी काय आणलेलं आहे तुम्हाला दाखवते नक्कीच. याच्यामध्ये काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, काय आणलं आहे ते. तर चला हे काय आणलं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार, दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवते काय आणलं. तर चला मग व्हिडिओ बघा, सपोर्ट करा आणि तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा, आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये आणि नक्की काय आणलं आहे मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघा.